भिवंडी तालुक्यातील खालिंग बु गावात जय बजरंग स्पोर्ट खालिंग बु आयोजित माजी उपसभापती चषक दोन हजार पंचवीस भव्य दिव्य क्रिकेटचे सामने मोठ्या जल्लोषामध्ये संपन्न झाले. माजी उपसभापती पंचायत समिती भिवंडी गुरुनाथ बाळू जाधव यांच्या संकल्पनेतून, यांच्या पुढाकाराने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. संयुक्त आदिवासी क्रीडा मंडळ यांच्या अंतर्गत ओव्हरआर्म क्रिकेट सामने, या क्रिकेट सामन्यामध्ये अनेक संघांनी आपला सहभाग नोंदवला. जवळपास सेहेचाळीस संघांना यामध्ये प्राधान्य देण्यात आले. त्यांना ब प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, तृतीय पारितोषिक व चतुर्थ पारितोषिक अशी बक्षिसांची खैरात देखील देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी समाजातील खेळाडूंनी या संघाने यामध्ये आपला सहभाग नोंदवला. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे, विशेष म्हणजे आदिवासी समाजाच्या मुलांना खेळता यावे या उद्देशाने श्री गुरुनाथ बाळू जाधव, माजी उपसभापती पंचायत समिती भिवंडी यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक मान्यवर या स्पर्धेला भेट देण्यासाठी उपस्थित होते. संपूर्ण भिवंडी तालुका व जिल्हाभरातून अनेक नेते मंडळी यांनी या स्पर्धेला भेट दिली, या स्पर्धेचे कौतुक देखील केले. उपस्थित सर्वच मान्यवरांचे गुरुनाथ बाळू जाधव, माजी उपसभापती पंचायत समिती भिवंडी व अध्यक्ष ओबीसी मोर्चा भिवंडी ग्रामीण यांच्या वतीने स्वागत सन्मान करण्यात आले. अत्यंत दिमाखात ही स्पर्धा पार पडली. अनेक मान्यवरांनी या स्पर्धेचे कौतुक देखील केले आहे. या स्पर्धेबद्दल अधिक माहिती व्यक्त करताना पाहूया काय म्हणाले ओबीसी मोर्चा भिवंडी ग्रामीणचे अध्यक्ष तथा माजी उपसभापती पंचायत समिती भिवंडीचे गुरुनाथ बाळू जाधव.
भिवंडी वकील संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय दिनेश्वरजी पाटील साहेब, माझे मार्गदर्शक आदरणीय दशरथजी गुरुजी पाटील साहेब, आदरणीय व्यासपीठ आणि समोर जमलेले माझे सर्व क्रीडारसिक बंधू आणि भगिनींनो, आज मी सर्वप्रथम संयुक्त आदिवासी क्रीडा मंडळ भिवंडी पालघर, ठाणे पालघर या क्रीडा संघटनेचं मनापासून मी आभार मानतोय, धन्यवाद त्यांना देतोय का त्यांनी जी स्पर्धा या खालिंगसारख्या गावामध्ये आयोजन करण्याची आम्हाला संधी दिली, त्या प्रथम त्यांचं मी अभिनंदन करतोय, त्यांचं मी स्वागत करतोय. आज स्पर्धा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जे जे काय आज आपण ज्यांचं उद्घाटन प्रसंगी आधीच्या व्यासपीठावर जे होते, आपले समालोचक असतील, आपले अंपायर्स असतील, आपले दूरदर्शनवाले असतील, आपले डी जे बंधू असतील, त्यांनी आणि अतिशय चार दिवस उल्लेखनीय असं काम केलं. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी माझ्या जय बजरंग स्पोर्टचे केतन असेल, विद्यानंद असेल, समीर असेल, अनिकेत असेल, आमचा पडदा मागचा हिरो उत्तम असेल का तो चार दिवस कधीच इकडे पुढे आला नाही, तो तिकडे हे करत होता. असे सर्व माझे सहकारी ज्यांच्या मुलं ही स्पर्धा यशस्वी झाली त्यांना मी मनापासून धन्यवाद देतोय. आणि खऱ्या अर्थाने आज आपण उल्लेख करताय का आदिवासी समाजासाठी, आदिवासी मुळातच माझा जन्म हा गरिबीतून झालेला आहे. मला गरिबीची जाण असलेले आईवडिलांचे संस्कार आहेत माझ्यावर. मी कधी जातपात कुठले राजकारण असेल, समाजकारण असेल, मी जातपात कधी मानत नाही. मी जात फक्त एकच मानतो, स्त्री आणि पुरुष. त्यामुळं एक आपल्या आदिवासी समाजाला व्यासपीठ निर्माण करून देण्याची एक संकल्पना माझ्या मनामध्ये आली. कारण का इथे या क्रीडा ग्राउंडवर एक सरस्वती स्पोर्ट एक ओपनच्या मॅचेस आयोजन करते, त्याचप्रमाणे जर आम्ही त्याच मॅचेस ओपन केल्या तर ते एक राजकीय कुठेतरी त्याचं समीकरण चुकीचं ठरेल. त्या अनुषंगाने एक आदिवासी बांधवांना एक प्लॅटफॉर्म तयार करण्याच्या उद्दिष्ट उद्दिष्टाने आम्ही या आदिवासी संयुक्त मोर्चाच्या मॅचेस या ग्राउंडवर खेळवतोय दरवर्षीप्रमाणे. आणि जोपर्यंत बजरंग स्पोर्ट्स यांचं सहकार्य आहे तोपर्यंत अनंत काल ह्या मॅचेस चालू राहतील असं मी तुम्हाला आश्वासित करतोय. कुठल्याही प्रकारचं याला खंड पडताय कामा नाही आहे असं मी तुम्हाला सूचित करतोय. दुसरी गोष्ट का आज जे इथे आपला मुरा संघ आमचा भाऊबंद आहे, कारण का आम्ही शेजारी राहतोय, त्यामुळं मुरा संघाचं मी कौतुक करतोय. त्याप्रमाणे आमचा याचा संघ जो आहे अंजूर संघ असेल, पुंडास संघ असेल आणि विश्वभारती पाटा संघ असेल, यांचं सर्वांचं मनापासून मी कौतुक करते. अतिशय उत्तम आपण खेळ केला. खेळामध्ये हार जीत होत असते, पण पुढल्या वर्षी निश्चितपणाने जो आज दुसरा आलाय तो पहिल्या येईल याची मी संकल्पना आपल्या माध्यमातून मांडतोय. आणि मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतोय आणि इथे थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ना एवढं सुंदर प्रेक्षेपण धावतं समालोचन तुम्ही करता, त्याच्यात तुम्ही सर आहेत, तुमचे सहकारी आहेत, त्याच्यामुळे हे भाषण करणं खूप अवघड असतं. पहिली गोष्ट हे जे खेळलेले असतात चार दिवस, कधी एकदा बक्षीस घेतो आणि निघून जातो, ऐकण्याची मनस्थिती कोणाचीच नसते, त्याच्यामुळे हे भाषण खूप अवघड आहे. आणि गुरुभाऊ दुसरं भाषण असतं एखाद्या अध्यक्ष कार्यक्रमाचा अध्यक्ष असणं, अध्यक्ष एखाद्या कार्यक्रमाचा असणं आणि तिथे भाषण करणं खूप वाईट दिवस आलेत. कारण काय होतंय, जे पाहुणे असतात भाषण करतात निघून जातात, भाषण करतात निघून जातात, अध्यक्षाच्या भाषणाला मोजून माणसं असतात, तसा हा प्रकार असतो. अनेक प्रेक्षक वर्ग इथे मॅचला होता, बऱ्यापैकी निघून गेलेले, तुम्हाला बक्षीस घ्यायचंय म्हणून तुम्ही थांबलेला आहे, पण तुम्ही थांबलात म्हणून तुम्हाला सोडणार नाही. गुरुभाऊंचा आग्रह, तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे. मला वाटतं जय बजरंग स्पोर्ट्स खालिंग यांच्या वतीने या स्पर्धा आयोजित आणि या स्पर्धा माझे मित्र गुरुनाथ भाऊ जाधव उपसरपंच चषक या नावाने या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. मला खूप आनंद आहे. मला माहिती नाही आयोजकाच्या वतीने गुरुभाऊंचा सत्कार झाला की नाही झाला असेल, पण माझी इच्छा आहे सगळ्यांच्या उपस्थितीत पुनश्च त्यांचा सत्कार याच्यासाठी झाला पाहिजे की इतक्या मोठ्या स्पर्धा आणि फक्त आदिवासी समाजासाठी या स्पर्धा त्यांनी खास करून भरवलेल्या आहेत. मी गेल्या वर्षी या गोष्टीचा उल्लेख केला की जात जरी आपण मानत नसलो तरी कुठेतरी एक सामाजिक दृष्टिकोन ठेवून आदिवासींच्या मुलांना कुठेतरी मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी म्हणून ते काम करत. सर मी बोलता बोलता गुरुभाऊंना एक शॉल आणि श्रीफळ द्या. सर गणेश सर प्लीज तुमच्या हातून गुरुभाऊंचा आणि इथे जे आयोजक आहेत त्यांचा सत्कार. तर मित्रांनो, या स्पर्धेमध्ये या चार दिवसापासून या स्पर्धा चालू आहे. मला एक अंदाज आहे की साधारणतः चाळीस किंवा पन्नास चाळीस किंवा पन्नास चाळीस किंवा पन्नास संघ या स्पर्धेमध्ये खेळले असतील. तुम्ही सगळे संघ जे या स्पर्धेमध्ये सहभागी झालात, तुमचं सगळ्यांचं गुरुभाऊ या खालिंगच्या जो जय बजरंग स्पोर्ट्स आहे त्या सगळ्यांच्या वतीने चाळीस किंवा पन्नास जे संघ खेळले असतील त्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला, तुमचं खूप खूप अभिनंदन, कारण तुमच्या वर्षापर्यंत निर्व्यसनी राहतात आणि समाज बलवान घडवण्यासाठी त्यांचा उपयोग होतो, हे माझं ठाम मत आहे. म्हणून मैदानी खेळामध्ये आपण सगळ्यांनी उतरलो पाहिजे. या ठिकाणी गुरुभाऊ माझे मित्र आहेत, त्यांनी ही स्पर्धा भरवलेली आहे. गुरुभाऊंविषयी तुम्हाला सगळ्या नवीन मुलाला काय माहिती आहे की माहीत नाही. गुरुभाऊंचा माझा साधारणतः पंचवीस ते वीस पंचवीस वर्षापासूनचा अतिशय जवळचा माझे मित्र आहेत ते. पण गुरुभाऊ किती मोठे झाले नावाने, आज ते उपसभापती सारखं पद त्यांनी मिळवलेलं आहे. त्यांचे मित्रपरिवार खूप मोठा आहे. समाजामध्ये वागत असताना एक आदर्शवत व्यक्तिमत्व असं मी त्यांचा याच्यासाठी उल्लेख करीन की माणूस मोठा झाल्यानंतर त्याचे पाय जमिनीवर असणं हे खूप महत्त्वाचं असतं. मी गुरुभाऊंचं थोडक्यात एवढंच सांगेन की जमिनीवर पाय ठेवून चालणारा हा माणूस आहे, याच्याकडून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आणि तुम्ही सगळी मंडळी मित्र म्हणून त्याच्यासोबत आहात, असेच त्यांच्यासोबत राहा. आपण सगळे मिळून चांगला समाज घडवण्यासाठी प्रयत्न करू, इतकं सांगेन. खरं तर खूप बोलायचं आहे, पुनश्च एकदा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
जय बजरंग स्पोर्ट आयोजित उपसभापती चषक दोन हजार पंचवीस हा वर्ष दुसरा आहे. मागील वर्षीसुद्धा भव्य दिव्य स्पर्धा यशस्वी झाली. या यशस्वीच्या मागे जर कोणाचा हात असेल तर गुरुनाथ जाधव भाऊ साहेबांचं होतं. परंतु हा वर्ष दुसऱ्या असल्या असल्याकारणाने गुरुभाऊंना वेळेप्रसंगी वेळेप्रसंगी तिथे वेळ देता येत नाही, परंतु त्यांचे दोन मुलं तेजस जाधव आणि ओमकार जाधव अफाट परिश्रम इथे केले आणि आमच्या सोबत एनी टाईम असतात ते. कोणताही संकट असू दे, दुःख असू दे, आमच्या सोबत असतात. आणि ही स्पर्धा खरोखरच उत्तम शेलार असेल, केतन असेल, पुरुषोत्तम असेल, अनिकेत असेल, सर्व जय बजरंग स्पोर्टची मेहनत आहे. मी फक्त एक रिमोट कंट्रोल चालवणारा व्यक्ती आहे, परंतु जे ग्राउंड लेवलवर जे मेहनत करतात ते सर्व जय बजरंग स्पोर्टचे सदस्य आहेत. त्यांच्याही मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
डेफिनेटली तुला जास्त काय विचारणार नाहीये माझ्याकडे.
गुरुनाथ भाऊ जाधव साहेबांबद्दल एवढंच बोलू शकतो की ज्या मैदानात तुमचा पराभव पराभवाची चर्चा झाली ना, त्या मैदानात तुमची नक्कीच विजयाची चर्चा होईल.
Definitely definitely.
असलेले आमचे मार्गदर्शक.